म्हाळुंगी पुलासाठी कृती समितीचे साखळी उपोषण सुरू. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसह संघर्ष टपरीधारक संघटनेचा जाहीर पाठिंबा. तर म्हाळुंगी नदीवर पूल तुटल्यानंतर सुमारे दीड वर्ष उलटूनही अद्यापपर्यंत अधिकाऱ्यांचं आपलं तेच चाल रे गाड्या पुढच्या वाड्यात. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा मंदिर दरम्यान असणाऱ्या म्हाळुंगी नदीवरील तुटलेल्या पुलासंदर्भातली. प्रेक्षकांनो, सुमारे दीड वर्ष उलटूनही अद्यापपर्यंत हा पूल नव्याने बांधण्यात आलेला नाही. सदर कामाच्या निविदा निघूनही या पुलाचे प्रत्यक्ष काम सुरू करण्यास दिरंगाई करण्यात येत असल्यासंदर्भात निषेधार्थ संगमनेर शहरातील म्हाळुंगी पूल बनाव कृती समितीच्या वतीने आज साखळी उपोषणच सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांना समितीच्या वतीने निवेदन देण्यात देखील आलेले आहे. तर म्हाळुंगी नदी पूल बनाव समितीला स्थानिक लोकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच संघर्ष टपरीधारक संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीचा पूल हा अत्यंत महत्त्वाच्या दळणवळणाचा भाग असून सुमारे दीड वर्ष उलटूनही अद्यापपर्यंत पुलाचे काम किंवा त्याला मुहूर्तसुद्धा निघलेला नाही. त्यामुळे असंच म्हणावं लागेल का, अधिकाऱ्यांचं आपलं तेच चाल रे गाड्या पुढच्या वड्यात. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
परवा दिनांक एकतीस तारखेला आम्ही म्हाळुंगी पूल वनाकृती समितीतर्फे इतक्या गेल्या दिवसांपासून जे गलिच्छ राजकारण किंवा ह्याच्यामध्ये चाललं होतं आणि प्रशासनाकडनं जी काही दिरंगाई होत होती त्याचा आम्ही जाहीर निषेधार्थ एक निवेदन अर्ज सातवा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे. ते मेलद्वारे सी एम ओपासून सगळ्या संबंधित डिपार्टमेंटला आम्ही पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे काल साधारण एक तारखेला एक फेब्रुवारीला आम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणजे नगरपालिकेपासून जे स्थानिक आपले प्रशासकीय आहेत, प्रांतिक प्रांति प्रांताधिकारी सर असतील, तहसीलदार साहेब असतील, मुख्याधिकारी असतील आणि संगमनेर पोलीस निरीक्षक साहेब असतील, यांना आम्ही निवेदनाद्वारे आजपासून दिनांक दोन तारखेला आज आम्ही अकरा वाजता सकाळी हे जे साखळी उपोषण सुरुवात केली आहे त्याची आम्ही कल्पना दिली होती आणि ठरल्याप्रमाणे स्थानिक नागरिक नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या किंवा विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्यांच्या समर्थना समर्थनाने आम्ही हे आमचं आज साखळी उपोषण हे चालू केलेलं आहे. गेल्या साधारण अकरा ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये हा पूल पडला होता. साधारण याला पंधरा महिन्याचा कालावधी उलटून गेला आहे, तरीसुद्धा याची निविदा प्रक्रिया निविदा प्रक्रिया करूनही पुढे त्याची वर्क ऑर्डर निघणे याच्याकडनं जी नगरपालिका प्रशासनाकडनं जी काही दिरंगाई झाली किंवा ती हेतू पुरस्कृत केली का याच्यावरती साशंकता आमच्याकडे निर्माण झाली. कारण या पुलाचं काम चालू करणं म्हणजे साहजिकच आहे. या पहिले या पुलावरती जी अस्तित्वात असलेली जलवाहिनी आहे ही पहिले दुसरीकडे शिफ्ट केल्यावरती हा पूल हा संपूर्णपणे जमीनदोस्त करणं आणि नंतर मग नवीन पुलाच्या कामाची पायाभरणी करून नवीन पुलाचं काम चालू होणं हे अपेक्षित होतं. आणि हे हेच खरं असल्यामुळे, हेच सत्य असल्यामुळे पहिले पाईपलाईन शिफ्ट करणं हे पालिका प्रशासनामुळे सगळ्यात पहिलं आव्हान होतं. तरीसुद्धा त्यांनी ह्या गोष्टीला सेकंडरी प्राधान्य देऊन सगळ्यात पहिले त्यांनी पुलाची निविदा काढली. पाच ऑक्टोबर सॉरी पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या नवीन पुलाच्या उभारणीसाठीचं त्यांनी टेंडर पब्लिश केलं. पण जी सगळ्यात महत्त्वाची जी पहिली गोष्ट आहे पाईपलाईन शिफ्टिंगचं, त्याची निविदा साधारण एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी याची पाईपलाईन शिफ्टिंगचं केलं. म्हणजे साहजिकच आहे, एक महिना पंधरा दिवस जवळजवळ या दोन निविदांमधला डिफरन्स आहे. जवळजवळ एक महिना पंधरा दिवसांनी प्रशासनाने ही दिरंगाई का केली याचं उत्तर प्रशासनाने द्यायला पाहिजे. जर महत्त्वाचा पूल इतका गरजेचा आहे, सर्व स्थानिक नागरिक असतील, शाळेत येणारे जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील किंवा ह्या परिसरात राहणारे सगळे स्थानीय नागरिक, दशक्रिया किंवा इतर धार्मिक विधीसाठी जाणारे सगळे सगळं सगळे संगमनेरकर नागरिक यांची गेल्या पंधरा महिन्यांपासून हेळसांड होत आहे. या सगळ्या गोष्टीचा हा इतका अत्यंत मूलभूत प्रश्न असूनही जर प्रशासन त्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा का करतं आहे हा आमचा प्रशासनापुढे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही हे धरणे आंदोलन किंवा जो साखळी उपोषण आहे हे चालू केलेलं आहे. जोपर्यंत हे पाण्याच्या पाईपलाईनचं शि प्रत्यक्षात शिफ्टिंगचं काम होत नाही आणि जसं ठेकेदाराला जी कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे त्याच्या त्या निविदेमध्ये स्पष्टपणे सगळं नमूद आहे की कुठलंही काम चालू करताना त्या कामाचं सुरू कामाला सुरुवात करण्यापूर्वी त्याचा डायव्हर्सी म्हणजे डायव्हर्सिफाईड त्याचा जो मार्ग आहे किंवा पर्यायी जो मार्ग म्हणतो आपण त्याची त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. त्याचा निधीसुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे. त्याच्यामुळे तिथे चिंचेच्या झाडाखाली दुसरा नवीन पर्यायी पूल करावा, कारण आत्ता जो त्या ठिकाणी अस्तित्वात आहे जो पंधरा महिन्यापूर्वी पूल प पूल पडलेला असताना जो प्रशासनाने अत्यंत घाईघाईमध्ये बांधलेला होता तोही आता कमकुवत झालेला आहे. त्याच्यामुळे जर ठेकेदाराला ह्या नवीन पुलाच्या म्हणजे डायव्हर्सिफिकेशनसाठी पैसे मिळालेले आहेत तर पहिले त्यांनी सर्व प्राधान्य काम चालू करण्यापूर्वी त्या दुसरा डायव्हर्सिफाईड तो जो ब्रिज आहे छोटा त्यांनी तो चांगल्या क्वालिटीचा बांधावा आणि मग पाईपलाईनचं काम शिफ्ट करावं, अशी आमचे सर्व म्हणजे मी एक संगमनेरकर म्हणून सर्व संगमनेरकर नागरिकांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या वतीने म्हाळुंगी पूल बनाव कृती समितीच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि हीच आमची रास्त मागणी आहे. जोपर्यंत या दोन्ही कामाला प्रत्यक्ष सुरुवात होत नाही आणि तो पर्यायी जो पूल आहे तो बांधून जोपर्यंत वाहतुकीस खुला होत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण चालू राहील.
माहिती देताना मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी सांगितले की या पुलाला किमान वर्ष सव्वा वर्ष तरी काम वेळ जाणार आहे. पहिले पाईपलाईन हे अंडरग्राऊंड करून चेंज केली जाणार आहे, नंतर पूल तोडले जाणार आहे आणि त्यानंतर नवीन पुलाचं काम सुरू होणार आहे. असा हा वर्ष सव्वा वर्षाचा टाईम निघून जाणार आहे असे त्यांनी यावेळी सांगितले. तर आम्ही त्यांना संघर्ष सामाजिक संघटनेच्या वतीने घोळेकर मळ्याकडे जाणाऱ्या छोट्या म्हाळुंगी पुलासाठी पहिलेच प्रस्तावित असलेल्या कामाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की आम्ही तो पाठपुरावा करत आहे आणि लवकरच चार सहा महिन्यात त्या पुलाच्या कामाचा मंजुरी मिळाल्यावर काम सुरू करू असे यावेळी त्यांनी सांगितले. आणि मी कोणत्याही कामात हयगय करणार नाही आणि जनतेचे कामे वेळेवर करू. संघर्ष सामाजिक संघटनेला त्यांनी अधिक माहिती सांगताना शहरातील इतरही कामांबाबत नाटकीय नाला असो किंवा अजून काही अतिक्रमणाचे विषय असो याबाबत त्यांनी सविस्तर चर्चा केली. आणि आमचे यावेळी थोडे वाईट वाटले असले की वर्ष दीड वर्ष जाणार आहे, तरीही त्याला काही पर्याय दिसत नाही, असेच आता यातून स्पष्ट होत आहे.
संगमनेर शहरात शहरातून म्हाळुंगी नदीवरचा जो पूल आहे तो एक दीड वर्षापासून दोन वर्षापासून पडलेला आहे. नवीन पुलाचं काम व्हावं म्हणून या परिसरातील नागरिकांच्या तीव्र भावना आहेत. यासाठी म्हाळुंगी नदी पूल कृती समिती तेव्हा स्थापन झालेली, काम वेळेवर व्हावं म्हणून, परंतु या कामात अक्षम्य दिरंगाई होत आहे. यासाठी इथं साखळी उपोषण या परिसरातील नागरिकांनी सुरू केलेलं आहे. आम्ही संघर्ष सामाजिक संघटनेमार्फत देखील आज शिवनची भेट घेतली नगरपालिकेत जाऊन. त्यांनी आम्हाला सांगितलं का याचं सगळं टेंडर वगैरे मंजूर झालेले, फंड्स मंजूर झालेले आहेत. या ठिकाणी फक्त पुलावर असलेली पाईपलाईन शिफ्ट करून दुसरीकडं ती पाईपलाईन दुसरीकडं अंडरग्राऊंड करायची आहे आणि पूल हा वेगळा करायचा असं आम्ही इथं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. या ज्या स्थानिक नागरिकांनी जो आज साखळी उपोषण चालू केलेलं आहे त्या संघर्ष सामाजिक संघटनेचा जाहीर पाठिंबा. संघर्ष शालेय विद्यार्थी वाहतूक यांची देखील खूप गैरसोय झालेली या ठिकाणी, कारण या ठिकाणी शाळा कॉलेजेस आहेत, त्यांचा देखील या आंदोलनाला जाहीर पाठिंबा.
जमीर शेख उर्फ बब्बू बागेजा, शौकत पठाण, संगमनेर.